नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटकचे प्रवेशद्वार असलेल्या बोरगाव सर्कल रुंदीकरण व्हावे ही गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे. वाढती वाहतुकीची संख्या, अपुरे रस्ते यामुळे नेहमीच या ठिकाणी समस्या आहे. सर्कल रुंदीकरणाबरोबरच सुशोभीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुमारे चार कोटीवर अनुदान मंजूर झाले असून लवकरच या कामालाही प्रारंभ होणार आहे. सर्कल रुंदीकरणामुळे बोरगाव शहराच्या सौंदर्यात आणखी भर पडणार असल्याचे मत चिकोडी लोकसभा खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मंजूर झालेल्या बोरगाव ते बोरगाववाडी या रस्ता कामाचा शुभारंभ खासदार प्रियंका जारकीहोळी यांच्या हस्ते करण्यात आला. दोन हजार चोवीस पंचवीस सालाच्या पन्नास चोपन्न रस्ता सुधारणा योजनेअंतर्गत सदर रस्ता कामासाठी तीन कोटी पन्नास लाखाचे निधी मंजूर झाला आहे. कर्नाटक राज्य काँग्रेस सरकारकडून लोककल्याणकारी कामांना प्राधान्य देण्यात येत आहे. या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण शासनाकडून निधी मंजूर करीत आहोत. रस्ते, पाणी यासारख्या मूलभूत सुविधांना प्रथम प्राधान्य देण्यात येत आहे. कसनाळ बोरगाव या रस्ता कामासाठीही लवकरच निधी मंजूर करून तो रस्ता कामही लवकरात लवकर सुरुवात करण्यात येईल. नागरिकांच्या सोयीसाठी काँग्रेस सरकार नेहमीच कटिबद्ध असल्याचे शेवटी खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी सांगितले. याप्रसंगी बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, युवा नेते उत्तम पाटील, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब हवले, पंकज पाटील, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, नगरसेवक अभयकुमार मगदूम, संगीता शिंगे, अश्विनी पवार, रोहित पाटील, अनुज हवले, मनोज पाटील, मारुती निकम, जयपाल हवले, शिवापा माळगे, बाळासाहेब बसनावर, डॉक्टर शंकर माळी, विद्याधर अमनावर, भाऊसाहेब पाटील, अण्णासाहेब बारवाडे, विजयकुमार शिंगे, शिशिर सातपुते, भाऊसाहेब बंकापुरे, जाफर मुजावर यांच्यासह सर्व नगरसेवक, शहरवासीय पदाधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.
ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಪಿ ಡಬ್ಲ್ಯೂ ಡಿ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಮೂರು ಕೋಟಿ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಸರ್ಕಲ್ ವತಿಯಿಂದ ಬೋರ್ಗಾಂವ್ ವಾಡಿವರೆಗೆ ರಸ್ತೆ ಕಾಮಗಾರಿ ಇವತ್ತು ಪೂಜೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಚಿಂಗ್ಳೆ ಸರು, ಉತ್ತಮ್ ಸರು, ಅಣ್ಣಾ ಸಾಹೇಬ ಸರ್ ಅವರು ಎಲ್ಲ ಸೇರಿ, ಮತ್ತು ಪಂಕಜ್ ಅವರು ಅವರು ಕೂಡ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಇವತ್ತು ನಾವು ಪೂಜೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಎಲ್ಲ ನಿಪ್ಪಾಣಿ ನಿವಾಸಿಗಳಿಗೆ ಬರುವಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಉತ್ತಮ ಸೌಲಭ್ಯವನ್ನು ನಾವು ಪಿ ಡಬ್ಲ್ಯೂ ಡಿ ಇಲಾಖೆ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ವತಿಯಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ನಾವು ಅವರಿಗೆ ಸೌಲಭ್ಯ ಕೊಡುವಂತ ನಾವು ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ಮುಂದೆ ಕೂಡ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಿಕೆ ಬಯಸ್ತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.